कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खरीप हंगामाच्या सुरुवातीलाच कृषी सहाय्यकांनी आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. दापोलीतील कृषी सहाय्यकांनी ऐन खरीप हंगामाच्या तोंडावरती हे धरणे आंदोलन केले आहे. दापोली तालुका कृषी सहाय्यकाच्या अधीनस्थ 23 कृषी सहाय्यकांचा या धरणे आंदोलनात सहभाग असून ऐन खरीप हंगामाच्या तोंडावरती तालुक्यातील कारभार ठप्प झाला आहे.
आज या ठिकाणी दिनांक 5 मे 2025 पासून आम्ही महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा एक एल्गार, एक आंदोलन संपाच्या स्वरूपात पुकारलेला आहे. आमच्या गेले 14 ते 15 वर्षापासून प्रलंबित मागण्यांसाठी ह्या आमचा संप या ठिकाणी आम्ही सुरू केलेला आहे. आजचा आमचा संपाचा तिसरा दिवस असून आज आम्ही तालुका कृषी अधिकारी कार्यालय दापोली यासमोर धरणे आंदोलन धरून आमच्या ज्या न्याय्य हक्कांसाठी आम्ही लढत आहोत. यामध्ये आमची प्रथमतः मागणी अशी आहे, आमची कृषी सेवक हे पद रद्द करून आमची जी नियुक्ती होते कृषी सेवकांची ती कृषी सहाय्यक या पदनामानेच व्हावी, ही आमची ठळक आणि महत्त्वाची मागणी आहे. कृषी सेवकांना नियमित कृषी सहाय्यक या पदावर नियुक्त केलं जावं. त्याचप्रमाणे ग्रामस्तरावर आमचे कृषी सहाय्यक जे शेतकऱ्याच्या शेतापर्यंत बांधापर्यंत पोहोचून जे आमचं कृषी विस्ताराचं काम करत असतात, अशा आमच्या सर्व कृषी सहाय्यकांवर जो अतिरिक्त पदभार त्यांना सांभाळून मोठ्या प्रमाणामध्ये कामाचा जो त्यांच्यावर व्याप जो वाढता आहे, ताण वाढतो जो आहे, त्यासाठी त्यांना आम्हाला प्रत्येक कृषी सहाय्यक सजेमध्ये मदतनीस मिळावा ही ही आमची अत्यंत महत्त्वाची अशी मागणी शासन स्तरावर प्रलंबित आहे. त्याचप्रमाणे कृषी विभागातील संपूर्ण कामकाज हे ऑनलाईन म्हणजे डिजिटल स्वरूपात होत असून आम्हाला त्यासाठी प्रत्येक कृषी सहाय्यकाला एक लॅपटॉप पुरवण्यात यावा हीही आमची एक महत्त्वाची मागणी आहे. त्याचप्रमाणे आमचं आकृतीबंधाचं काम चालू असून त्या आकृतीबंधामध्ये कृषी सहाय्यकांना कृषी पर्यवेक्षक म्हणून पदोन्नती मिळून कृषी पर्यवेक्षक आणि कृषी सहाय्यक हे 4:1 या ठिकाणी हे प्रमाण असावं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण पाहतो की ग्रामीण स्तरावरती काम करणाऱ्या सर्व संवर्गातील कर्मचाऱ्यांचे नामकरण बदलून ज्याप्रमाणे बदललं गेलं आहे त्याप्रमाणे आमचंही नामकरण कृषी सहाय्यक जे आहे ते बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करण्यात यावं, अशा काही निवडक आणि महत्त्वाच्या ज्या आमच्या मागण्या आहेत त्यासाठी आम्ही गेले 15 ते 16 वर्ष शासन स्तरावरती झगडत आहोत, तरीही आमची कोणत्याही स्तरावरती आजपर्यंत दखल घेतली नाही. ही खरोखरच ग्रामीण स्तरावरती काम करणाऱ्या एक गोष्टी कर्मचाऱ्यासाठी शोकांतिकाच म्हणावे लागेल आणि त्यासाठी हा लढा आम्ही दिनांक 5 मे पासून या ठिकाणी सुरू केलेला आहे. तर आम्ही सर्वांच्या कृषी सहाय्यक बंधू भगिनींच्या वतीने शासन स्तरावर अशी कळकळीची विनंती करण्यात येत आहे की आमच्या सर्व ज्या मागण्या आहेत आणि याच्या अंतर्गत अजूनही आमच्या ज्या छोट्या छोट्या मागण्या आहेत त्याचा विचार सहानुभूतीपूर्वक व्हावा आणि या ठिकाणी आमचा हा संप यशस्वी व्हावा.